जानेफळ येथे फार्मर आयडीचे वितरण आणि मार्गदर्शन. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्या मार्गदर्शन तत्वाने मेहकर तहसील कार्यालयाच्या वतीने दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोज रविवारला सकाळी दहा वाजेपासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जानेफळ येथे फार्मर आयडी व विविध प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. यावेळेस प्रामुख्याने जानेफळ मंडळा अंतर्गत बहुतांश शेतकरी वर्गांनी व गरजू महिलांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती समजावून घेऊन शासनाच्या ध्येय धोरणाचा लाभ घेतला. यावेळेस मेहकर तहसीलचे तहसीलदार माननीय निलेश मडके यांनी शेतकऱ्यांना फार्मर आयडीचे महत्त्व समजावून सांगत असताना शेतकऱ्यांना त्यांच्या हिताचे शासनाकडून होणारे लाभाबद्दलचे महत्त्व समजावून सांगितले आहे. ही फार्मर आयडी ज्याही शेतकऱ्यांनी काढली असेल त्यांना शेतकऱ्यांच्या शेती संदर्भातील शासनातर्फे मिळणाऱ्या लाभाचा फार्मर आयडी मार्फतच लाभ मिळेल. जर आपण फार्मर आयडी पासून वंचित राहाल तर आपण शासनाच्या विविध लाभांपासून वंचित राहाल. यावेळेस जानेफळ मंडळाधिकारी महाजन साहेब, तलाठी श्याम सोळंके, सोनुने साहेब, नायब तहसीलदार पिंपळकर साहेब, जानेफळ सरपंच सौ रुपालीताई वडणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन वडणकर, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार कृष्णा हावरे, अमर राऊत, गजानन दुतोंडे, प्रमोद मिश्रा, राजकिरण खरात, अशोक शेजोळ, गजानन पराड व तसेच महा ई सेवा केंद्राचे सर्व संचालक यांची उपस्थिती होती. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी गजानन पराड तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.